नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज ऑफिसमध्ये एक काउन्सिलिंग झालं. पती पत्नी आणि मुलगी माझ्या ऑफिसला आले होते. खरं तर ते सल्ला घेण्यासाठी आले होते, परंतु सल्ल्यापेक्षा त्यांची काउन्सिलिंग करणं अतिशय गरजेचं होतं. अतिशय उद्विग्न परिस्थितीमध्ये आणि मनाची चलबिचल झालेल्या अवस्थेमध्ये ते ऑफिसमध्ये आलेले होते. केस अशी होती, पती पत्नी आणि त्यांची मोठी मुलगी ऑफिसला आले. पती हॉटेल व्यावसायिक. हॉटेलच्या व्यवसायामध्ये त्यांनी नाव आणि संपत्ती दोन्हीही मिळवलेली होती. त्या मिळवलेल्या संपत्तीतून काही मिळकती स्वतःच्या नावावर घेतल्या होत्या आणि काही मिळकती पत्नीच्या नावावर घेतल्या होत्या. पती पत्नीच्या नावावर, दोघांच्याही नावावर मिळकती होत्या. मोठी मुलगी होती, तिचं जे लग्न करून दिलेलं होतं त्यांनी, ते त्यांच्या बहिणीच्या मुलाला दिलेली होती, म्हणजे भाच्याला दिलेली होती. तिच्याबद्दल काही प्रश्न नव्हता. अशा प्रकारे त्यांची जी लहान मुलगी होती त्या लहान मुलीचे प्रेम संबंध एका मुलाशी जुळले आणि प्रेम संबंध जुळल्यानंतर त्याची यांना माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर आई, वडील, बहीण यांनी तिच्यावर नजर ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु जे घडायचं तेच घडलं. शेवटी ती मुलगी त्या मुलाबरोबर पळून गेली. यांनी मिसिंगची फिर्याद दिली आणि मिसिंगची फिर्याद दिल्यानंतर ती मुलगी आणि मुलगा पोलीस स्टेशनला पकडून आणले. आणि जेव्हा पकडून आणले तेव्हा असं समजलं की त्यांनी एका तीर्थक्षेत्रावर एका संस्थेमध्ये सहा महिन्यापूर्वीच विवाह नोंदणी केलेली आहे. आता इथं सर्व प्रश्न उपस्थित झाले. वडिलांचं मत असं होतं की जर इना हिच्या मनानं लग्न केलेले, हिच्या मनानं जर पती निवडलेला आहे तर माझ्या मनाच्या विरुद्ध गेलेली आहे, त्याच्यामुळे हिचा इथून पुढे माझा काहीही संबंध नाही. आईचं बहिणीचं तेच मत होतं की आमच्या कुटुंबाला सोडून ती गेलेली आहे, तिच्या मनानं तिनं निर्णय घेतलेला आहे आणि तिच्या मनानं लग्न केलेलं आहे, तर तिचा आणि आमचा इथून पुढे काहीही संबंध नाही. आमच्या मिळकतीमध्ये तिने कोणताही हक्क सांगायचा नाही किंवा हक्क सांगू नये, यासाठी आम्हाला तिचा हक्क सोडपत्र करून घ्यावायचा आहे. आता बघा हा, इथे कायदा आणि प्रश्न इथे उपस्थित होतात. खरंच सांगा, त्या मुलीचं हक्क सोडपत्र करता येईल का मुलांना? त्या मुलीचं हक्क सोडपत्र आईला, वडिलांना, बहिणीला करून घेता येईल का? अर्थातच नाही घेता येणार. का घेता येणार नाही हे सांगतो.
सात बाराच्या उतार्यावर किंवा मिळकतीवर तिचं नाव कधी येणार आहे? हिंदू वारसा हक्क कायदा. हिंदू वारसा हक्क कायदा याचं जर आपण कलम बघितलं, त्यापेक्षा त्याचं नाव बघितलं त्या कायद्याचं, उत्तराधिकारी. जेव्हा प्रथम अधिकारी संपतो तेव्हा त्याचा उत्तराधिकारी सुरू होतो. जोपर्यंत हे आई वडील दोघेही जिवंत आहे, दोघांच्याही नावावर संपत्ती आहे, जोपर्यंत ते जिवंत आहे तोपर्यंत त्या संपत्तीला वारस म्हणून हिचं नावच येणार नाही. आणि जर हिचं नावच मिळकतीच्या उतार्यावर नाही तर हिचं हक्कसोड पत्र नोंदवायचं कसं? हा एक मुद्दा उपस्थित होतो. आणि दुसरा मुद्दा आणखी उपस्थित होतो तो म्हणजे हिंदू वारसा कायदा याच्यामध्ये कलम पाच आणि सहा मध्ये आता मुलींना समान हिस्सा दिलेला आहे. इथे बहीण भाऊ नाहीये, इथे दोघीही बहिणीच आहे. एका बहिणीनं दुसऱ्या बहिणीच्या लाभामध्ये हक्क सोडपत्र करून घ्यायचं की मुलीचं बापाच्या लाभात हक्क सोडपत्र करायचं की मुलीचं आईच्या लाभात हक्क सोडपत्र करायचं, असे अनेक प्रश्न इथं उपस्थित होतात. पण पहिला जो प्रश्न उपस्थित होतो तो प्रश्न असा उपस्थित होतो की या मुलीचा हक्क जो आहे तो सोडून घेता येईल किंवा त्याच्या बाबतीत एखादा दस्त करता येईल का? तर निश्चितच याचं उत्तर काय येईल की हक्क सोड पत्र करता येणार नाही. का करता येणार नाही? तिचा पाच आणि सहा कलमाप्रमाणे हक्क आहे. थोडक्यात जन्मतःच तिचा हक्क त्या मिळकतीमध्ये आहे, परंतु तो हक्क अद्याप पावेतून निश्चित झालेला नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्या नावावर मिळकती आहे ते आज हयात आहेत. जोपर्यंत ते हयात आहेत तोपर्यंत वारसानं हिचं नाव मिळकतीच्या उतार्यावर येणार नाही. आणि जर हिचं नाव मिळकतीच्या उतार्यावर नाही, आज कुठेही उतार्यावर नाही, मिळकती कोणाच्या नावावर आहे? मिळकती वडिलांच्या नावावर आहे आणि आईच्या नावावर आहे, दोघांच्याही नावावर मिळकती आहेत. परंतु ह्या दोघांचीही वारस ती कधी ठरेल? ज्यावेळेस यांचा मृत्यूचा दाखला येईल तेव्हा वारस नोंद होईल. म्हणजे हे हयात असताना हिचा मिळकतीमध्ये अविभक्त हिस्सा आहे. नीट लक्षात घ्या, जन्मतःच तिला हक्क मिळालेला आहे, परंतु आज हक्क सोडपत्रासारखा दस्त करता येत का नाही? आणि आता कायद्याच्या बाहेर जाऊन थोडंसं लोक लिहून घेतात, इकडे नोटरीवर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून घेतात की आजपासून तू या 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 मुलाबरोबर केलेली, तुमचा आणि माझा काहीही संबंध राहिलेला नाही, तू पुढे यापुढे माझ्या आमच्या मिळकतीवर आमच्या नातेसंबंधावर कोणताही हक्क सांगावायचा नाही, असं लिहिलं जातं बाहेर. पण त्याचा जर विचार केला तर कायद्याच्या कसोटीवर किंवा कायद्याच्या पात्रतेवर ते किती पात्र आहे किंवा ते किती टिकणार आहे?
यापेक्षा जर आपण हिंदू वारसा हक्क जो कायदा आहे त्याचं कलम आठ जर बघितलं तर त्या कलम आठ मध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. त्या कलम आठची सुरुवातच अशी आहे, जर एखादी व्यक्ती मृत्यूपत्र न करता मरण पावली तर तिच्या वारसांचा क्रम आणि हक्क कसा राहील याचं साधारणपणे नियम सांगणारे हे कलम आठ आहे. जर अशी परिस्थिती आहे, या प्रश्नाचं उत्तर त्या कलम आठ मध्ये दिलेले आहे. नामदार उच्च न्यायालयाचे आणि नामदार सर्वोच्च न्यायालयाचे यावर अनेक निवाडे आलेले आहेत की त्या मुलीचा हक्क किंवा त्या मुलांचा हक्क कसा राहील आणि कोणत्या मिळकतीवर राहील याबाबत एक स्वतंत्र विषय आहे, त्यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. पण यांचं काउन्सिलिंग करताना त्यांचं काउन्सिलिंग असं झालं की ती मुलगी तुमची आहे, बरोबर आहे, आज मिळकती तुमच्या नावावर आहे, तुमच्या पत्नीच्या नावावर आहे आणि त्या मिळकती तुम्ही स्वकष्टार्जित स्वतः मिळवलेल्या आहेत. अशा वेळेस त्या मिळकतीचा विल्हेवाट लावण्याचा किंवा त्या मिळकतीचा हस्तांतर करण्याचा किंवा त्या मिळकती दान करण्याचा किंवा त्या मिळकतीची विल्हेवाट लावण्याचा थोडक्यात सर्वस्वी अधिकार तुम्हाला आहे. तिचा अधिकार पोहोचेल किंवा नाही पोहोचेल हे कायदा ठरवेल, परंतु त्याच सर्व बाबींच्या आत आज तुमची पत्नी आणि तुम्ही स्वतंत्र मालक आहात. तुम्ही तुमच्या पत्नीच्या नावावर ज्या मिळकती करून दिलेल्या आहे त्या मिळकतीची ती स्वतंत्र मालक आहे आणि तुम्ही स्वकष्टाने ज्या मिळकती मिळवलेल्या आहे त्या तुमच्या स्वतःच्या मालकीच्या आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या मुलीचा हक्क सोडपत्र करून घेणं तुमच्या कितपत फायद्याचं ठरणार आहे? नाही. लक्षात ठेवा, कायदा अशा अर्थानं अर्थ लावला जातो का जो मिळकतीचा मालक आहे तो मालकी हस्तांतर करू शकतो. मालमत्ता हस्तांतरण कायदा, तिथे मालमत्ता धारकाला महत्व आहे, नव्हे मालमत्ता मिळणाऱ्याला. त्यामुळे आज मिळकती तुमच्या नावावर आहे. जर तुमच्या नावावर आणि तुमच्या पत्नीच्या नावावर मिळकती आहेत तर अशा वेळी त्या मिळकतीबाबत स्वतंत्र निर्णय घेण्यासाठी तुम्ही पूर्णपणे स्वतंत्र आहात. अशा परिस्थितीमध्ये माझ्या मुलीनं एका परक्या जातीमध्ये किंवा माझ्या मनाच्या विरुद्ध विवाह करते म्हणून तिला नात्यातून तोडून टाकणं, संपत्तीतून तोडून टाकणं, याच्यासाठी केवळ हक्क सोडपत्र हा एक मार्ग नाही. आम्ही नेहमी बघतो पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची फिर्याद वडील देतात आणि पोलीस त्या दोघांना पकडून आणतात, दोघंही सज्ञान असतात आणि त्यावेळेस वडील सांगतात की ही जर त्याच्याबरोबर लग्न करत असेल, राहत असेल तर माझा आणि हिचा आजपासून काही संबंध नाही, हिना माझ्या मिळकतीमध्ये, माझ्या संपत्तीमध्ये हक्क सांगायचा नाही. आणि एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर काहीतरी लिहून घेतात, झालं, ती मुलगी त्याच्याबरोबर आणि हे आई वडील घरी. खरंच तो दस्त कायदेशीर आहे का?
तो आहे किंवा नाही ते पुढे पाहिलं जाईल, परंतु हक्कसोड पत्र करून घ्यायचं लग्नाच्या अगोदरच मुलीकडून हे मात्र कधीही कायदेशीर होणार नाही. मुलीचं हक्कसोड पत्र लग्नाच्या अगोदरच करून घ्यायचं आणि तिला आपल्या संपत्तीमधून आणि आपल्या नात्यामधून हद्दपार करायचं हा विचारच चुकीचा आहे. त्यापेक्षा तुमच्या नावावर ज्या मिळकती आहे त्या मिळकतीचं हस्तांतर करण्याचा किंवा त्या मिळकतीचा उपभोग घेण्याचा, त्या मिळकती दुसऱ्याला दान करण्याचा अधिकार तुम्हाला आहे. त्या अधिकाराचा वापर करा, उलट अधिकाराचा वापर करू नका. केवळ हक्कसोड पत्र करून घेण्याचा अट्टहास करू नका. जर आपण व्यवस्थितरित्या सर्व बाजूंना अभ्यास केला तर लक्षात ठेवा, जर लग्नाच्या अगोदर मुलीचं हक्क सोडपत्र करून घ्यायचं किंवा नाही घ्यायचं याबाबत तुम्ही स्वतंत्र निर्णय घेऊ शकता. थोडक्यात माझ्या परीनं मी हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.